तर मंडळी, इथे मी भाजीसाठी घेतलेलं साहित्य दाखवत आहे. तर इथे मी बटाटा उकडून घेतलेला आहे, कसुरी मेथी भाजून घेतलेली आहे, टॅमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. तर टॅमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी, जिरे, लसूण आणि कढीपत्ता हे टाकून त्याची फोडणी करायची आहे आणि ती लसूण लाल होईपर्यंत भाजायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा लाल होईपर्यंत परतला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो ॲड करायचा आहे आणि टॅ टॅमॅटो देखील परतून घ्यायचे आहे. टॅमॅटो एकजीव करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला धने जिरे पूड, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ टाकायचा आहे आणि मॅश केलेला बटाटा देखील टाकून घ्यायचा आहे. टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता बटाटा परतून झालेला आहे. याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. पाणी थोडंसं जास्त करायचं आहे कारण आपण बटाटा उकडून घेतलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर ते एकदम घट्ट होतं, त्यामुळं भाजी जास्त घट्ट होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी ॲड करायचं आहे. तर आता आपण पुरीसाठी लागणारं साहित्य बघू. तर पुरीसाठी मी इथे तीन वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. थोडीशी साखर टाकायची आहे, चिमटभर साखर टाकायची आहे, जास्त टाकायची नाही. आणि गरम केलेलं तेलाचं मोहन टाकायचं आहे आणि हे आता व्यवस्थित आपण मळून घेऊया. पुरी करण्यासाठी जो आपण पीठ मळतो तो पिठाचा गोळा एकदम असा घट्ट पाहिजे, जेणेकरून पुरी तेलात टाकली की अशी टम फुगते. त्यामुळं पीठ एकदम असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर इथे माझा गोळा मळून झालेला आहे आणि आता हे अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर मी इथे प पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये तेल देखील ठेवलेलं आहे. पुरी लाटून झालेले आहेत. मी सगळ्या पुऱ्या एकदमच लाटून घेतल्या होत्या आणि आता आपण पुऱ्या तळून घेऊया. पुरी बघा कशी एकदम तेलामध्ये टम अशी फुगलेली आहे. छान अशा पुऱ्या झाल्या सगळ्या मी तळून घेत आहे आणि आता ही पुरी आपण काढून घेऊया. बाकीच्या पुऱ्या देखील मी पळून तळून घेतलेल्या आहेत <laughs> आणि बाकी हां सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण पुरी भाजीची प्लेट तयार करूयात. तर मंडळी, तुम्हाला माझा पुरी भाजीच्या रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching guys.